नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. आज AMRAVATI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटीयार यांच्या धामणगाव विधानसभा क्षेत्रात झंझावती दौरा काढला. प्रथमतः त्यांनी शहरातील तहसील कार्यालयात भेट दिली. दरम्यान कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर सुरू असलेले पीपल्स कला मंच व गटसाधन केंद्र पंचायत समिती चांदूर रेल्वे येथे सुरू असलेल्या शिबिराला भेट दिली असता येथे उपस्थित बाल प्रशिक्षणार्थी यांच्यासोबत मुक्तछंद संवाद साधला. त्यानंतर सोनगावला लागून असलेल्या धरणावर जाऊन पाहणी केली आणि उपस्थित ग्रामस्थांच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार पूजा माटोडे सह काही कर्मचारी वर्ग हजर होते. चांदूर तालुक्यातील विविध ठिकाणी भेटीसोबतच निंबा येथे उभारलेल्या आरोप्लॅनचे तसेच नवीन पुलाचे उद्घाटन सोहळा सुद्धा त्यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी ग्रामपंचायतचे सचिव शिरसाट, सरपंच गजानन देशमुख व विठाई संस्थेचे शरद इंगडे व गावातील समस्त नागरिक या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित होते. बघा काय म्हणाले आज AMRAVATI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी Saurabh Katiyar. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आज संपूर्ण AMRAVATI जिल्ह्यात धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये जिल्हाधिकारी कटारिया साहेब यांचा दौरा सुरू आहे आणि यांचा दौरा सुरू असताना आज AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर तालुक्यातील निंबा या ठिकाणी त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी ग्रामपंचायत निंबा यांच्या सहकार्याने विठाई धर्मादाय संस्था निर्मित राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझरच्या वतीने वित वित्तीय मदतीने निंबा ग्रामवासियांसाठी शुद्ध जल सुविधेकरिता जल सुविधे सुविधा केंद्र या ठिकाणी आर ओ प्लांटचे लोकार्पण सोहळा माननीय सौरभजी कटारिया साहेब यांच्या हस्ते. तसंच आपण दाखवू शकतो का जनतेसाठी या गावातील जनतेसाठी ग्रामपंचायत अंतर्गत जे सुविधा केलेली आहे, आपण बघू शकतो का हा जो आर ओ प्लांट आहे, हा आर ओ प्लांट आहे का जनतेला शुद्ध पाणी मिळून मिळण्याकरता या ठिकाणी या आर ओ प्लांटची निर्मिती केलेली आहे आणि आर ओ प्लांटची निर्मिती केली असता आता येथील नागरिकांना शुद्ध पाण्याची व्यवस्थासुद्धा केली जाणार आहे. तसेच निंबा या ठिकाणी एक पुलाचे पण लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आपण बघू शकतो हा जो पूल आहे, हा पूल आहे, हा पुलाचा लोकार्पण सोहळा माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटारिया साहेब यांच्या हस्ते पार पडलेला आहे. आणि या ठिकाणी एक नागरिकांना अशी समस्या होती का या ठिकाणी या ठिकाणी त्या ठिकाणी जाण्याकरता पावसाळ्या दिवसामध्ये अवघड जात होतं, पण पावसाळ्या दिवसामध्ये अवघड जात असताना आज चक्क या पुलाचा लोकार्पण सोहळासुद्धा जिल्हाधिकारी साहेब सौरभजी कटारिया यांच्या हस्ते पारसुद्धा पडलेला आहे. आणि आपण बघू शकतो का आजूबाजूने एक नदी आहे आणि या ठिका या बाजूने बघू शकतो का या ठिकाणी सुद्धा पांदन रस्ता आहे. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये नागरिक जाणं येणं करू करू शकत नव्हते, म्हणून या पुलाचे आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी कटारिया साहेबसुद्धा आलेले आहे आणि सविस्तर माहिती घेत आहे. आणि माहिती घेत असताना या ठिकाणी संपूर्ण गावातील नागरिकसुद्धा आहे आणि आता त्याचा लोकार्पण सोहळासुद्धा या ठिकाणी पार पडलेला आहे. ज्यांनी या आरो प्लांटची उभारणी केली असे आपल्यासोबत आहे शरदजी इंगळे आपल्यासोबत आहे. नेमकं तुमच्या म्हणजे जे तुम्हाला काय कल्पना सुचली का या छोट्याशा गावामध्ये तुम्ही एक आरो प्लांट उभारणी केली आहे, काय सांगाल?
हे माझं जन्मस्थान आहे आणि इथे मी जेव्हा लहानपणी खेळत होतो त्यावेळेस जी परिस्थिती होती आणि आताची जी मी जेव्हा येतो ती परिस्थिती बदललेली आहे. त्यामुळं मला तीन चार गोष्टी कराव्याशा वाटल्या. एक तर आम्ही नदीमध्ये खोलाट नदी ही खोल वाट होती, तिचं ॲक्च्युली तिच्यामध्ये गाळ साचल्यामुळे या गावाला फ्लडचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येत होता. आणि दुसरी गोष्ट त्याचं खोलीकरण आणि जाण्याकरता एक पूल अत्यावश्यक होतं. आणि इथे आर ओ प्लांटचं मी मागच्या भेटीमध्ये एक महिन्यापूर्वी असं ठरवलं की या गावामध्ये बरेच लोक पॅरालिसिस झालेले आहेत. तर त्या पॅरालिसिसचं मेन कारण जे आहे ना ते ॲक्च्युली सेंद्रिय खेती इथं होत नाही आणि इथे सगळं जंतुनाशक औषधे, केमिकल फर्टिलायझर्स याचा वापर करून हे सगळं वाहतं पाणी त्या नदीत जातं आणि नदीतून जी नदीकाठी जी विहीर आहे जी सप्लाय करते या गावाला तेच पाणी या पिल्या जातं. त्यामुळं पाणी पिण्याचं हे पोल्युशन ह्याच्यामुळं इथं रोगराई पसरलेली आहे. तर मग मी पण केला की पंधरा दिवसात मी हे आर ओ प्लांट बांधेल.
तुम्ही संस्थेवर दिलेला आहे, तो संस्थेवर तुम्हाला शासनाकडून काही फंड तुमच्या संस्थेला प्राप्त होते का?
नाही, हा फंड मी ॲक्च्युली सी एस आर फंडमधून घेतलेला आहे आणि ही माझी इंडिव्हिज्युअल हे आहे आणि संस्था आहे आणि इंडिव्हिज्युअल संस्थेम्हणून माझ्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ जे इथं शिक्षक होते त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ ही संस्था तयार केली आहे.
सी एस आर फंडमधून तुम्ही घेतलेला आहे.
C S C S R fund मी लोकांना मागतो आणि सी एस आर फंडमधून हे तयार करतो. तर
आणि हा जो आरो प्लांट तुम्ही तयार केला हा निशुल्क आरो प्लांट प्लांट आहे का मग गावातल्या नागरिकांसाठी?
हा हा आर ओ प्लांट निःशुल्क केलेला आहे आणि इथे सोलर प्लांट लागेल वरती आणि सोलर प्लांटमुळे जे इलेक्ट्रिसिटीचा मेन खर्च जो असतो प्लांटकरता तो खर्च त्या सोलर प्लांटमधून येईल, म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा खर्च झिरो होईल अशी पद्धत आहे.
आणि याचंवालं मेंटेनन्स जे आता हे सोलर प्लांट इथे लावलेलं आहे आपण, याचंवालं मेंटेनन्स कोण करणार?
त्यामुळे
मग ग्रामपंचायत अंतर्गत राहणार की?
हे हे आम्ही प्लांट आणि जो ब्रिज बांधलेला आहे, मेन ब्रिज बांधलेला आहे, ब्रिजमध्ये सर्वात जास्त खर्च झालेला आहे आणि ब्रिज आणि हे आर ओ प्लांट हे आम्ही ग्रामपंचायतीला हँडओव्हर करणार आहे. आणि त्याचा खर्च जो आहे, खर्च काढण्याकरता सगळ्यात मेन खर्च जो आहे तो खर्च इलेक्ट्रिसिटीचा असतो, इलेक्ट्रिसिटी बिलचा, तो आम्ही फ्रीमध्ये सोलर प्लांट लावणार आहे इथे. तर ही निःशुल्क पाणी, बिसलेरी वॉटर, हे गाव या महाराष्ट्रामध्ये पहिलं गाव असेल की जे निःशुल्क पाणी देते आर ओचं. सगळ्या ठिकाणी आर ओ प्लांट लागलेले आहे, पण ते पैसे देऊन पाणी काढतात तिथून, ए टी एम लावलेलं असते. पण या गावामध्ये निःशुल्क करायचं मी पण केलेलं आहे आणि ते होईल.
नक्कीच महत्त्वाची बाब म्हणजे शरदजी इंगळे यांनी या गावासाठी एक निःशुल्क आर ओ प्लांट या ठिकाणी सुरू केला. विशेषतः म्हणजे गावातील नागरिकांना जो काही आजार होत होता त्या आजारापासून ते आजार होणार नाही यासाठी यापासून ते होणार नाही यासाठी त्यांनी हा एवढा मोठा प्लांट या ठिकाणी उभा केलेला आहे. असेच ते आपल्यासोबत शरदजी इंगळे होते. आज AMRAVATI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटीयार साहेब आपल्यासोबत आहे. साहेब, आज तुम्ही आर ओ प्लांटचं आणि पुलाचं एक उद्घाटन केलेलं आहे. एका छोट्याशा गावामध्ये येऊन आज तुम्हाला या गावाबद्दल काय वाटतं आणि गावा गावातील नागरिकांना काय संदेश द्याल?
आज इथे निंबा गावामध्ये मी मी भेटी दिली आणि इथे विठ्ठल संस्थामार्फत आणि ग्रामपंचायतमार्फत एक चांगला पुढाकार घेण्यात आलेला आहे. गावाचे जे नागरिक आहे शरद इंगळेजी, त्यांनी पुढाकार घेतला आणि गावामध्ये आर ओ प्लांट बसवलेला आहे. या निमित्त ह्या आर ओ ह्या आर ओ प्लांटमुळे गावाला स्वच्छ पाणी मिळणार आहे. ते एक फार महत्त्वपूर्ण ॲक्टिव्हिटी आहे, खूप उपयोगी हे प्रोजेक्ट राहणार आहे. आणि तसं गावाचे लोकांना एक अजून कामाची आवश्यकता होती. इथे जे नदी जात आहे, नदीचं खोलीकरण करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून पुढे भविष्यात इथे पूर येणार नाही. मागे काही वर्षात इथे पूर आला होता, पाणीसुद्धा गावात भरते. त्याच्यासाठी आवश्यकता आहे की इथे खोलीकरणसुद्धा केला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा ग्रामपंचायतने आणि विशेष करून इंगळे साहेबांनी विठ्ठल संस्थामार्फत पुढाकार घेतलेला आहे. आजच्या आता ह्याच्यात खूप मला खूप चांगलं वाटलं की गावाचे लोक स्वतःहून पुढाकार घेतात. आता त्याने पुढाकार घेतला तर ह्याच्यात शासनामार्फत जे काही मदत करता येते ते आम्ही प्रशासनामार्फत त्यांना मदत करू, जेणेकरून हे दोन्ही प्रोजेक्ट सक्सेसफुल होईल. धन्यवाद.
आणि आज दिवसभरातला नियोजित दौरा साहेब कुठून स्टार्ट झाला, कुठून कुठून सुरुवात झाली?
ते पूर्ण चांदूर रेल्वे धामणगावचा दौरा आहे. त्याच्यात बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होती. चिंचोली गावातून सुरुवात झाली होती, तिथे एम जे पीची योजना आहे. आता आम्ही पुढे धामणगाव रेल्वेला जात आहे. ठीक.
तर बघत रहा एम न्यूज. एम न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.
हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन। जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है। यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है। रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते। इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है। इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं। मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं।